Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
माझ्या आता निवडणूक आलं का हाता पाया पडतात, मावशी मला मतदान द्या. आम्ही काय वर्षभर
तांदूळ असला असतोय का कुठं?
बघू बरं,
हा, गेल्या बारीचा तर तांदूळ निसता कोंबड्या सुद्धा खात नव्हते.
ह्यात सोनकिडे दाखव.
बघा ती, हो का, बघा ती मिसकडे कसं खायचं. बघा ही तांदूळ एवढे खडे आळ्या असले असते ती. हो का, ह्याच्यात मी मिसकडे.
त्या दिवशी तर मी 15-16 किलो तांदूळ त्या नदीला टाकून दिले. सर किडा आळ्याच. हा काय कुणी खाल्लंच नाही, कशाला उगाच वाटोळ आणि वाटोळ बिन परत एखाद्याला आजार बिजार झाला, रोग झाला तर काय करायचं, उलट्या जुलाब झाल्यावर.
अरे बापरे. पण मला एक सांगा, आता बऱ्याच महिला आहेत, तुम्हाला कोणालाच ते आनंदाचा शिधा वगैरे काहीच नाही आले काय दिवाळीला?
कुठं आलंय? नाहीच की.
मी बघितलं कारण ही ज्वारी तर जनावर खाते ते.
आता मी कसं सांगू शकेल ते ज्वारी खातेत नाही खातेत, जनावर खातेत नाहीत खातेत. माझं काम काय वाटायचं.
धाराशिव तालुका शेतकरी सहकारी विक्री संघ. मी आता धाराशिवच्या एकदम शहरामध्ये उभा आहे. मागच्या वर्षी निवडणुकांना इथे आलो होतो, त्यावेळी मला आठवतं रवा, हरभरा डाळ, त्यानंतर साखर आणि 1 किलो पामतेल याची खैरात वाटली जात होती. कशी? गौरी गणपतीला पहिला किट आला, 100 रुपयामध्ये सगळं मिळणार तुम्हाला. गौरी गणपतीला पहिला किट आला, दुसरा किट रामनवमी, आंबेडकर जयंती, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, अगदी 2-3 दिवसाच्या अंतरावर होते, त्याला पण सरकारने दोन्ही वेळा वेगवेगळे किट वाटले. त्यानंतर पुढं दिवाळी आली, दिवाळीला परत एकदा आनंदाचा शिधा वाटला. 100 रुपयात 5 गोष्टी मिळणार तुम्हाला. यावेळी ज्यावेळी निवडणुका संपलेल्या आहेत, ज्यावेळी इथला पूर ओसरलाय, परिस्थिती शेतकऱ्याची अवघड आहे, त्यावेळी राशनच्या दुकानात काय चाललंय हे बघण्यासाठी मी आलो आणि म्हणून मुद्दामून तुम्हाला मी सगळ्याची ओळख करून दिली. नमस्ते ताई, कुठून आलाय?
आम्ही इथूनच आलोय.
इथूनच आलाय. इथे किती वर्ष येत आहे?
इथं आता 5-6 महिने झालं राशन पहिला सासरा नेत होता आमचं. हा कायच घेतलं नाही मी त्या दिवशी नेलं ह्यांचं आहे आता राशन.
काय काय घेतलंय बघू की मला. ओ काय घेतलं सांगा मला सगळं.
हो का, ही ज्वारी आहे असली हाबरेट, हाबरेट आहे.
हा हायब्रिड आहे, हायब्रिड.
हा हाबरेट आहे. असं असली ज्वारी कसं खायचं मग?
काय आलं
हाबरेट कसं खायचं?
सगळं मिस्किड आहेत मध्ये, आळ्या आहेत.
मिसकडे आहे ती मध्ये असला तांदूळ. हे तांदूळ असला असतोय का कुठं?
बघू बरं.
हा, गेल्या बारीचा तर तांदूळ निसता कोंबड्या सुद्धा खात नव्हते.
ह्यात सोनकिडे दाखव.
बघा ती, हो का, बघा ती मिसकडे कसं खायचं. बघा ही तांदूळ एवढे खडे आळ्या असले असते ती. हो का, ह्याच्यात मी मिसकडे
हे काय हालतायत ते कीड घेतले दिसतंय ना.
सणासुदीत असलं खायचं. हा,
किती वर्ष
आता नाही ना म्हणलं तर 5-7 वर्ष झालं की आम्ही आता.
येत आहे?
हा,
मग आता दिवाळीला घेऊन चालले काय सगळं?
दिवाळीला ही खायचं आहे आता नेऊन.
हे काय म्हटले? हायब्रिड ज्वारी, पिवळी ज्वारी.
हाबरेट आहे, पिवळी, हा मिसळ.
सगळं मिसकिड्याच आहे ती की आनंदाचा शिदा नाही काय नाही. हा कुठं आलाच नाही की, आला तर देते.
शिधा नाही पोहोचला काय तुम्हाला? असं झालंय का?
हा मग
आणि गहू घेतला का काय तुम्हाला?
गहू तर नाहीच.
नाही गहू, मग त्याच्या जागी काय घेतलंय?
हा हा, ती हायब्रेड.
Okay, hybrid.
हा
तुम्ही काय घेतलंय?
हा, सगळे मिसकिडे सगळे आळ्यान.
आम्ही हायब्रेड आणि ते तांदूळ.
गेल्या बारीच्या तर असल्या मोठ्या मोठ्या आळ्या होत्या.
आळ्या होत्या याच्यात.
हा
कोंबडे सुद्धा खाल्ले नाहीत त्याला,
काय म्हणते?
हा, जनावर तर लांबच राहिलं खायचं.
कोंबडे सुद्धा खाल्ले नाहीत,
कोंबड्याने खाल्ले नाही.
हा हा,
कोंबड्याने खाल्ले नाहीत.
जनावर तर खात नाही असला आबरट. जनावर खात ना, माणसं खायला लागल्यात.
अरे बाप,
समजा नुस लागलेलं सगळं किडकं लागलेलं, काय करा?
हा
गरीब लोकांना कसं तर खावंच लागल.
असं झालंय.
गरीब लोकांना कसं मिळत तर खावंच लागल ना.
हा,
मग काय करा?
बापरे.
पोटाला तर कसं तर खावा.
काय यावेळी तुम्ही शेती करता का नाही? काय नाही शेती
शेती नाही, काम करून खाता मजुरी.
मजुरी करून खाता.
हम्म,
बरं, मला सांगा किती आता रोजंदारी किती?
आम्हाला 200-250 रुपये.
एवढी कमी कुठं तुम्ही किती
नाही की 200-250. सोयाबीन सुद्धा आलेली आता मशनीनं काढायला तर कोण द्यायला 400 आणि 500 रुपये हजरी.
अरे बापरे, एवढी कमी?
हा हा, मग पाण्यात सगळं गेलंय आणि कोण देतंय आपल्याला सोयाबीन?
ते लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
ती लाडक्या बहिणीचं इकडं द्यायला इकडं घ्यायला लागलंय. काय करा, 1500
म्हणजे कसं झालं? नाही, इकडे द्यायला तर
ते इकडं देतंय आणि तिकडं तेलात घेतय.
हा तेल मागलं.
मग कुठं स्वस्त आहे काय बघा की.
2 किलो 3 किलो सुद्धा तेल येत नाही.
काय म्हणताय तुम्ही?
3 किलो सुद्धा तेल येत नाही.
नाही, मागच्या होते कुठलं पाम तेल दिलं होतं 180 रुपये सूर्यफूल तेल, हा सनफ्लॉवर ऑइल.
मग 1500त 180 रुपये किलो आहे. 180. हा, सूर्यफुलाचं तेल. हा, ती 180.
हा, आणि ते सरकारचं कुठलं पाम तेल दिलं होतं वाटतं,
कोण नाही, कसलंच नाही. आम्ही विकतच आणतोय सगळं सरकार.
सगळं विकत आणतं, विकत आणतं.
हा, विकतच आणतो, काहीच नाही. हो, आज काम नाही तर माघारी चालली मी आता नाक्यावर बसून. घरी आता काय खायचं लेकरा बाळाने आमच्या?
ओके, चालले का तुम्ही आता? म्हणतात काम नाही आज.
हा, घरी आता काम नाही आज लागलं. आता 2-4 लेकरं शाळेत आहे, ते कसं खायचं आणि कसं राहायचं? हा, आणि इथं राशनला आल्यावर इथं हा शाळेत बोर्डिंगला, हा हॉस्टेलला आहे ती.
पोरं शाळेत आहेत का? पोरं आहेत का शाळेत? बोर्डिंगला आहेत पोरं, हॉस्टेलला आहेत पोरं, शिकतायत.
हा,
एवढा पाऊस पडलाय म्हणल्यावर काय तर शिदा द्यावं, काय तर द्यावं.
हा, काय काय म्हणताय तुम्ही?
या हा ब्रेडचा लाडू करून खायचं का आता? हा, पाऊस पडला म्हणून शिदा बिदा काय तर दिलं तर माणूस करून खातय.
नाही, काय पाऊस पडला तर बघू बरं काय. हा,
ह्याचा लाडू करून खायचं का भरडून, का शिजवून खायचं?
हम्म हम्म
हा मग एक तर एवढा एवढा राशन द्यायचं आणि त्याला बी असलं तसलं म्हणल्यावर
हम्म काय म्हणत होताय तुम्ही?
त्या दिवशी तर मी 15-16 किलो तांदूळ त्या नदीला टाकून दिले. सरा किडा आळ्याच.
का?
हा, काय कुणी खाल्लंच नाही, कशाला उगाच वाटोळ आणि वाटोळ बिन परत एखाद्याला आजार बिजार झाला, रोग झाला तर काय करायचं?
अरे बापरे.
उलट्या जुलाब झाल्यावर
हो, पण मला एक सांगा, आता बऱ्याच महिला आहेत, तुम्हाला कोणालाच ते आनंदाचा शिधा वगैरे काहीच नाही आले काय दिवाळीला?
कुठं आलंय? नाहीच की.
कोणालाच नाही आलं?
हा हा, आनंदाचा शिदा आला वे
कसलाच नाही.
नाही सर, तुम्हाला आला का शिधा?
कायच दिलेला बी नाही आलेला.
नाही.
तुमचं तर कोंबड्या खायला ते तुम्ही म्हणता ना?
कोंबडे खात नाहीत, मग ते डुकर खायचं धान्य द्यायला आम्हाला मग.
बरं, जरा काय आहे, ह्यांचं दुकान दिसतंय राशनचं. नमस्ते, मला जरा सांगा यावेळेस काय काय सरकारकडून आलंय आणि तुम्ही काय काय वाटताय?
सध्या शासनाकडून तांदूळ, गहू, ज्वारी या तीन गोष्टी आलेल्या आहेत.
बरोबर.
गव्हाचा स्टॉक हा साधारणतः 90% वाटप झाल्यामुळे गव्हाचा स्टॉक संपलेला आहे.
वाटप कधी झालं?
वाटप 8 तारखेपासून चालू झाले.
ओके,
हा, कारण सण आहे, 22 तारखेला दिवाळी चालू होते, त्याच्या अगोदर सगळं संपवायचं होतं.
बरोबर. बरं, मग गहू आधी संपला.
हा, गहू अगदी संपला. गव्हाचा स्टॉक एवढा आहे शिल्लक, 6 कट्टे.
किती रे? 6 कट्टे राहिले.
हा,
मग आता कोणाकोणाला द्यायचा?
तो तर प्रॉब्लेम येतो ना.
<laughs> असं झालंय का?
हा, मग जे मागतात गहू त्यांना गहू द्यायचा नाही, त्यांच्याऐवजी त्यांना ज्वारी द्यायची.
हा,
कन्व्हिन्स करायचं त्यांना की हो यावेळेस घेऊन जावा, पुढल्या वेळेस घेऊन जावा.
पुढच्या दिवाळीला चपाती करून खा.
पुढच्या नाही नाही एक दोन दिवसांनी हा इकडे इकडे करता येऊ शकतं.
<laughs> एक दोन दिवसांनी. हा, पुरा आहे.
कोण एखाद्या गिरायकाला जास्त असलं तर त्याला देता येतं, असं करता येतं.
हा, ही ज्वारी कोणती आहे?
आता आमच्याकडे हायब्रिड म्हणतात त्याला.
हायब्रिड, पिवळी ज्वारी.
हा, नाही, आमच्याकडे हायब्रिड म्हणतात त्याला, पण त्याला ज्वारीच म्हणावं लागेल, कारण मशीनवर ज्वारी दिसते म्हणजे ज्वारीच म्हणावं लागेल.
हा, ओके, असं आहे. नाही, पण हा ज्वारीचा पट्टा आहे, म्हणजे कुठली ती दगडी मालदांडी वगैरे असे वेगवेगळे असतात.
दगडी पिकते, मालदांडी पिकते, जूट पिकते, हे त्यातला प्रकार नाहीये, त्यातला प्रकार नाही नाही
हा, हे नाही त्यातलं का? त्यातलं नाही. हा, मग त्याचा साधारण मार्केट रेट काय असतो आणि ह्याचा मार्केट रेट किती असतो?
नाही ते माहिती, ते कसं सांगू शकणार मी.
ते नाही माहिती. ओके, ते नाही.
हा,
पण मला सांगा, आता गहू ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडचा स्टॉक संपलाय. हे तर मी बघितलं कारण ही ज्वारी तर जनावर खाते ते गहू.
आता मी कसं सांगू शकेल ते ज्वारी खातेत नाही खातेत, जनावर खातेत नाहीत खातेत.
हा, वाटायचंय.
माझं काम काय वाटायचं, वितरित करायचं, मी वितरित करतो.
हा,
आता मला ग्राहक विचारतात की दिवाळीचं किट नाही का आलं, मी काय सांगतो त्यांना, ज्या दिवशी येईल त्या दिवशी मी वाटप करतो.
त्यादिवशी वाटतात. <laughs> काय पर्याय नाही.
म्हणजे मी त्यांच्यातला मिडिएटर आहे, मी त्यांच्यातला आणि शासनामधला मिडिएटर आहे.
हा,
त्यांनी जे देतील ते मी वाटणार आहे.
आता तिथं त्यात सगळे किडे दिसतात, आळ्या दिसतात, ते पण त्याला सांगतायत. काय करायचं असेल बाबा?
तर त्याला आपण तरी काय करणार सर?
हा,
वितरण प्रणाली तशी येते किंवा एक एक महिना दीड दीड महिना तसाच राहतोय माल.
खायला जनावरला दिले म्हणे द्यायला
अवघड
हो.
लागले तर काय करावं आता?
आहे. काय म्हणतात ताई तुम्ही? तुम्ही कधी आला इथे? तुम्ही नव्हता मग. काय झालं म्हणतात?
काय आता सारा असलं देत असतात का रेशन? काय रेशन हबरेट ही आम्ही जनावरासारखं दगड फोडायचं, आम्ही असं मरून जाऊ की खाऊन. कसं करायचं मग?
गहू तर नाही वाटतं ना यावेळेस.
गहू नाही या वेळेस,
मग आता ज्वारी ती कुठली हायब्रिड आहे म्हणते.
हाबरेट आहे.
काय तुम्ही शेती बिती आहे का घरी? काय नाही,
कशाची शेती बीती रोज लोकांच्या बांधाला जावं लागते.
शेतमजूर म्हणून काम करता.
हा,
मग आता किती मजुरी दिवसाला?
कोण आता कोणा धुणं भांड्याला कशाला जाते तर. आता माझं काय आता वय गेलं, आता काम होतं का मला?
हा, हे चांगल्या क्वालिटीचं मिळत नाही का तुम्हाला?
नाही मिळत चांगल्या क्वालिटीचं.
किती तुम्ही घेतलं तर धान्य किती घेणार आहे?
आता घेणार आहे अर्धा क्विंटल.
अर्धा. बरं, मला जरा सांगा, ते मागच्या वर्षी काय झालं, आंबेडकर जयंती, रामनवमी, गौरी गणपती सगळ्याला आनंदाचा शिधा आला होता. 100 रुपये द्या आणि घेऊन टाका, 100 रुपये द्या घेऊन टाका.
आता नाही तर सिद्ध नाही, काय नाही. घ्या वाटलं घ्या ना तर घाला तुमची आई, असं आहे.
नाहीच म्हणजे आता
नाही, आता काहीच नाही. सिद्ध आला नाही ना, काय नाही, दिवाळीचं काय नाही. गोरगरीब काय खावा, घरी जाऊन बघा आमच्याच घरी काय खायला लागलो आम्ही. चुला पेटत नाही आता 8-8 दिवस. काम धंदा आता बंद झाले खडीचे. आता मिशन आले तर आता काय करावं?
मुलगी तुमची का भावाची?
नाही भावाची
घेतले का कपडे तिला दिवाळी?
नाही की कसलं घ्यायचं, काम नाहीत काय नाही.
शाळेत जाते का ती?
हा जाते अंगणवाडीत
शाळेत जाते? अंगणवाडीत आहे का? मग अंगणवाडीत हे मिळते का ते दुपारी खिचडी वगैरे मिळते खायला? ते मिळते, ते मिळते.
मिळते की. हा ते बी डुकर खायचं सारखेच आहे ते बी काय माणसं खाणार सारखं नाही ते बी लेकर आणून टाकून देते ती.
काय बोलता, खात नाही का लेकरं ते?
हा हा हा
आता हे दिवाळीचं सामान यायला पाहिजे का नाही? गोरगरीबाला यायला पाहिजे का नाही आता दिवाळीचं?
हा,
आम्ही कशाने दिवाळी करून खायचं? आमचं काय आहे का जायचं इस्टेट? काम धंदा नाही तर उपाशी तपाशी मरायला लागला. आणि असलं कोपनचं खाऊन काय होणार आहे आम्हाला? किडण्या ही लेबर खराब, जावा दवाखान्यात मरा.
दवाखान्यात पण परत खर्च.
हा ते खर्च आणि ही तपासणी करा, रक्त तपासणी करा, लघवी तपासणी करा, घाला तुमची काशी.
बापरे. नाही नाही ठीक आहे, त्यांना जाऊ द्या. थांबा थांबा, ठीक आहे, घ्या तुमचं ते. बघा ही ज्वारी, ह्याला हायब्रिड ज्वारी म्हणतात आपल्याकडे.
बघा त्याच्यात मिसकडे किती आहेत बघा, त्याच्यात
आणि त्यात त्यात थांबा थांबा, आणि त्यात इतके किडे आहेत आता. ठीक आहे, आता काय
आता आम्हाला
किडे बी जाऊन
सगळे
दिवाळीचं सामान आलं
झोपायले तर खाली.
आपल्याकडे ते सोन किडे म्हणतो आपण त्याला, काय म्हणतो?
पाहिजे, आम्हाला दिवाळीचं सारं सामान आलं पाहिजे आमच्या समाजाला साऱ्या गल्लीत.
बरं, ते मागच्या वर्षी आलं होतं की.
हा आलं होतं, ह्या वर्षी नाही आलेलं काही.
कुठं एक एक किलो ते कुठं पुरतंय तर पुरत नाही, तसलं कसलं अर्धा अर्धा किलो तर
5-5 किलो यावं लागतंय.
बापरे, 5-5 किलो पाहिजे तुम्हाला.
असतंय.
हा 5-5 किलो आम्हाला रेशन पाहिजे दिवाळीचं.
अर्धा अर्धा किलो चालू होता गेल्या बारीनं, कुठं किलो किलो तर होत.
किती आला तर गेल्या बारीला?
हा अर्धा अर्धा किलो, 1 किलो तेल आणि डाळ 1 किलो झालं, बाकीचं तर सगळं अर्धा अर्धा किलोच.
किती आला तर गेल्या बारीला?
आता दिवाळीचं सामान सारे यायला पाहिजे. आता निवडणूक आलं का हाता पाया पडतं, मावशी मला मतदान द्या. आम्ही काय वर्षभर
ठीक आहे ठीक आहे, मावशी चिडल्यात फार. कितीला म्हटली? अंगणवाडी.
अंगणवाडीनं
अंगणवाडी ते कपडे दिवाळीला नाही घेतले, कधी जाणार घ्यायला?
नाही नाही आता कुठलं घ्यायचं आहे असंच काय या वर्षी पाण्यातच आहे दिवाळी, कुठलं कपडे न कुठले काय. हा सगळं बंद आहे ना.
काय म्हटले?
कालपासून शाळेत लेकरं आणल्या, ती पोरगी रडायला लागली, मला कपडेच पाहिजे. कपडे म्हणलं नाहीत बाई, आता पुढच्या वर्षी घेऊ आपण काम लागल्यावर. सोयाबीनच्या ते मिसनी आणलं, त्याच्यामुळे कामच नाही.
सोयाबीन तर पाण्यात गेलं की.
पाण्यात गेला, पण आता कशाचं काम करून कुठलं कपडे घ्यायची? लेकर रडायला लागले ते आता कपडे कपडे म्हणून काय करायचं, इलाजच नाही. रडायला लागली सकाळीच. मी म्हणलं आज कामाला गेली तर संध्याकाळच्या घेऊ तुला 200-250 रुपयाचा ड्रेस. कामच नाही तर कायच घ्यावं? हा, पोराचे जबाबदारी, पण एकच पोरगी आहे आम्हाला, 3 पोरं आहेत. बारकाले बारका पुरीला बी बुर्डिंगला, पोरं बुर्डिंगलाच आहे ते लातूरला शाळेत. हा, तिथं नाही ते.
सुट्टीला आले नाही का?
सुटलाच मी जाऊन आणले काल परवाच्या दिवशी.
जाऊन आले.
हा, आता कसं करायचं सांगा बरं तुम्ही.
ठीक आहे,
हा.
ठीक आहे. हा, काय बोलतात ते?
आळ्या आळ्या बारीक आळ्या निघायला लागल्या त्याच्यात. कसं जगायचं सांगा तुम्ही. तुम्ही ठरवा आता कसं मारायचंय का जगवायचंय.
बरं ठीक आहे. आता मी म्हटलं ना, मी मुद्दाहून वेगवेगळ्या ठिकाणी यासाठी फिरतोय, त्याचं कारणच आहे की सरकार जे काय म्हणतंय त्या गोष्टी लोकांपर्यंत खरंच पोहोचल्या आहेत का, ह्या फक्त एक आश्वासनांचा पाऊस पडलाय आणि त्यामध्ये सगळी माणसं त्या पावसामध्ये चिम्म नाहून निघालेली आहेत, असं काही झालंय का, हे सगळं बघण्यासाठी मुद्दाहून आलो मी. शेतकऱ्यांच्या बांधावर तर पोहोचतोच आहे, तिथं त्यांना मदत मिळते की नाही हे आपण बघतोय. पण राशनचं हे यावेळी यासाठी आहे की याचं ओकेजन दिवाळी आहे आणि जो रेफरन्स मी सुरुवातीला दिलेला होता की मागच्या वर्षी दिवाळी काय, गौरी गणपती, त्यानंतर बाबासाहेबांची जयंती, त्याच्या आधी रामनवमी, अशा सगळ्या गोष्टीला तुम्हाला शिधा मिळत होता, सगळं मिळत होतं, प्रचंड वाटप चाललं होतं. का तर निवडणुका हे फार महत्त्वाचं साधन आहे आणि निवडणुका जिंकण्यासाठी सगळं सुरू होतं असं इथले लोकही असं म्हणतात असं दिसतंय. पण मूळ मुद्दा असा आहे की ज्यावेळी आत्ता खरीच गरज आहे त्यावेळी मात्र सरकार देऊ शकत नाही, कारण तेवढ्या योजनांसाठी देण्यासाठी खरंच पैसे आहेत का, तिजोरीतून पैसे सुटणार आहेत का, आणि या सगळ्याचा ताळेबंद कसा लागणार आहे, या सगळ्यावरती अजून खलबतं सुरू आहेत. आली आता तोपर्यंत दिवाळी आली, खलबतं सुरू आहेत, बघू काय कोणाला मिळतंय काय नाही ते. लोकांचा आक्रोश आहे, थेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम सुरू आहे. Mumbai Tak मात्रा कॅमेरा पर्सन सिद्धेश सोबत ओमकार वाबळे, dharashiv.